सचिन श्रीरंग खरात, राहणार हानोदखेडा, तालुका मंठा, जिल्हा जालना. ही माझी पत्नी सपना श्रीरंग खरात, हे सचिन खरात, सॉरी. आमचं लग्न दोन हजार तेरामध्ये झालं होतं. तर आम्हाला दोन अपत्य होते. पहिली मुलगी होती, दुसरा मुलगा होता. दुःखद घटना घडली की दोन्ही मुलं वारले. त्यावेळेस आम्ही कुठं जावा, काय करावा, कुठल्या दवाखान्यात सल्ला घ्यावा असं शोधत शोधत फिरत फिरत आमच्या सगळ्या उमेद हरवल्या होत्या. पण आम्ही डोंगर शिवली ह्या अशा ठिकाणी एका डॉक्टरची सल्ला घेतली. त्यांचं नाव आहे कुलकर्णी सर. तर त्यांनी मातोश्री हॉस्पिटलचा आम्हाला ॲड्रेस दिला आणि तिथं जाऊन तुम्ही असं होऊ शकतं असा विश्वास आम्हाला दिला आणि इथपर्यंत आम्ही पोहोचलो. तर इथं आल्याच्यानंतर आम्हाला सरांना त्यांनी खूप सपोर्ट केला आणि खूप समजून सांगितलं आणि आमच्या ऑपरेशनला यश आलं. आता माझ्या बायकोला तिसरा महिना आहे आणि आम्ही आता सुरक्षित, आम्ही खुश आहेत आमच्या जीवनामध्ये.
कोणतं ऑपरेशन केलं होतं तुम्ही?
आम्ही टाक्याचं ऑपरेशन केलं होतं.
बरं. दोन मुलं झाल्यानंतर तुम्ही कुल कुटुंब कल्याणचं ऑपरेशन केलं होतं.
सरकारी दवाखान्यामध्ये.
पण मग ते अपत्य वारल्यानंतर मग इथे पाठक सरांकडे तुम्ही ते ऑपरेशन पलटवलं आणि ते यशस्वी झालं.
पाठ हो हो पलटवलं, यशस्वी झालं, सक्सेस झालं.
किती महिन्यामध्ये रिझल्ट आला तुम्हाला?
आम्हाला तरी एक दे हो हो पंधरा सोळा झालं होतं समज, पण लई प फर्स्ट पहिलं बी झालं होतं, पण ते कामाच्या मी लक्ष दिलं नाही त्याच्यावर.
जानेवारी फेब्रुवारीत झालं होतं. हां. हं.
पण जेव्हा ट्रीटमेंट चालू केलं त्याच्या आम्हाला तीन महिन्यातच रिझल्ट आला समज.
हं. कसं वाटलं हॉस्पिटल ते तुम्ही सांगा.
एक फर्स्ट क्लास इथं सगळी काही सुविधा आहे. इथले माणसं पण चांगले, सर आणि मॅडम पण चांगले आहेत. नाही काय करायला समजून सांगतात माणसाला आणि एकदम कोणी यावायचा आनंद घ्यावा हे आम्हाला असं वाटतं. इथं काहीच होऊ शकत नाही तुम्हाला, विश्वासानं सगळ्या खात्री गोष्टी सर्व काही क्लिअर होत्या. तर पहिली मुलगी मला झाली होती. तर मुलगी झाल्याच्या नंतर आम्ही रानात राहत होतो, तर मग पाणी पावसाचा दिवस होता. मग तिला अचानक ताप आला आणि तीन साडेतीनच्या दरम्यानमध्ये दवाखान्यात जायचे आम्ही काही प्रयत्न केले नाहीत. पाऊस चालू होता. मग तिच्या डोक्याला पट्ट्या बिट्या लावल्या, म्हणजे जरा बरं वाटलं सकाळी घेऊन जाऊ. आणि पाव पाण्या पावसाचा दिवस असल्यामुळे आम्ही जास्त काही प्रयत्न केले नाही. मग सकाळी सात साडेसात आठ वाजता दवाखान्यात न्यायचे प्रयत्न केले. तर मंठा आमच्यापासून एक तेवीस किलोमीटर अंतरावर गाव आहे. तर तिथून याच्याऐवजी समज पाडळी ह्या ठिकाणी तिथं तिनं ध्येय सोडला समज. मग तिथून आम्ही मृतदेह पाठीमागाचा आणला, पुढे नेलाच नाही.
नॉर्मल डिलिव्हरी होती का तिची पहिली?
नॉर्मल, दोन्ही नॉर्मल डिलिव्हरी होत्या दोन.
लग्नानंतर किती वर्षांनी झाली होती ती?
लग्नानंतर तीन वर्षांनी
तीन वर्षांनी.
लग्नानंतर तीन वर्षांनी मुलगी झाली होती.
हं.
त्याच्यानंतर आम्हाला एक दीड दोन दीड दोन वर्षानंतर मुलगा झाला होता.
हं.
पहिली मुल हो पहिली मुलगी होती, चार वर्षे वाचली राहिली तापीची आणि आणि मुलगा सहा सोळा सतरा महिन्याचा मुलगा.
तिच्यानंतर. हं. हं, हं, हं.
त्याला एक श्वास असा घ्यायला त्रास होत होता, त्याला कफ तयार झाला होता. म्हणजे तर आम्ही अडाणी माणसं, आमचे आई वडील ते म्हणले की बाबा दवाखान्यातला इलाज नाही, याला आपण काढा देऊ, याचा लिंबाचा काढा ते काय ह्याचा असं काढा देऊ, आम्ही दवाखान्याकडे पळ घेतले नाही काय नाही.
हं. हं.
मग ते श्वासला त्रास होला, मग त्यांनी एकदम खोटून समज त्यांनी बी हे बरं काय मग सगळे प्रयत्न हरवून बसलं होतं, पण इथं आलो आम्हाला यश मिळालं.
नाही. ते ऑपरेशन कुठे केलं होतं कुटुंब कल्याणचं?
दहिफळ खंदारे सरकारीमध्ये केलं, खंदारे दहिफळ केंद्र, खंदारे दहिफळ
सरकारीमध्ये. दोन हजार तेरामध्ये लग्न झालं ना आणि दोन हजार सोळामध्ये पहिली मुलगी चार वर्षाची असताना ती तापाने गेली.
दोन हजार तेरा. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर त्याच्या पाठीवर दीड वर्षांनी मुलगा झाला होता, तर तो पण म्हणजे कफने म्हणजे तब्येत, हां, <coughs> तर त्याच्यामुळे त्यांनी पण घरीच गेला समजा.
हो हो, कपच कप राहिला समज. हम्म, हम्म.
आणि किती वर्षाचे होते लेकरं तुम्ही ऑपरेशन केलं तेव्हा?
पहिल्या चार आणि पहिली चार वर्षाची मुलगी होती समज, ती मला माहिती हां हां ते करून टाकलं.
हं. तो दोन वर्षाचा असतानाच तुम्ही करून टाकलं होतं ऑपरेशन.
म्हणजे काय आता पोरगं पोरगी झालं मग काही विषयच नाही. आम्ही सगळ्याला वाटलं मग ते व्यवस्थित झालं, काय अडचण नाही, आता खेळते बिळते.
हं.
त्याची आम्ही एक ऑपरेशन म्हणजे एक लई पटकनच केलं नाही समज, ते बी चांगलं चालायला लागला होता, त्याच्यावर आम्ही समज ते डिपेंड.
हं, हं. बोलत होता, चालत होता चांगला.
हो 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 पण हां हां तेच श्वासला त्याला त्रास होऊ लागला, म्हणजे कपामुळे त्याला म्हणजे लय त्रास होऊ लागला, झेंडू.
अचानकच असं ताप, सर्दी, खोकला झाला आणि ते लगेचच हे झालं. हं, हं. घरच्या घरीच आपोआप ते म्हणजे ऑफ झालं समजा.
हो हो वापस झालं.
आणि त्याच्या किती वर्षानंतर मला वाटतं लगेचच आले होते ना तुम्ही?
लगेच आले त्याच्या एक दीड एक वर्षाने समज आम्ही तिकडं धाव म्हणजे वल्ल असल्यामुळंच मग ते म्हणले तुम्ही यावं म्हणजे कुलकर्णी सराला विचारलं, ते म्हणले आपल्याकडं नाही, आपण तुम्ही मग गजानन पाठक तुम्ही जा म्हणजे म्हणता चौफुलीवर आहे म्हणे, तिथं तुमचं शंभर टक्के.
हां. ऑपरेशन हे पलटून. हं.
मी आणि त्यांचे.